बघा, कस्तुरीचे 6 वर्षानंतरचे वय हे तिच्या 6 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5पट होईल, तर तिचे आजचे वय किती सर? मित्रांनो, आजचे वय लक्षात घ्या, आजचे वय यक्स समजायचं. ओके, आता गणित म्हणते कस्तुरीचे 6 वर्षानंतरचे वय हे समीकरण स्वरूप लिहायचं कसं? तिचं आजचं वय यक्स समजलं, 6 वर्षानंतरचं, 6 वर्षानंतरचं वय अर्थात यक्स अधिक 6. आता एक दुसरी गोष्ट, 6 वर्षापूर्वीच्या वयाचा उल्लेख आला, 6 वर्षापूर्वीचं वय समीकरणबद्ध कसं करायचं तर यक्स वजा 6. ह्या ढोबळ मानाने लक्षात ठेवायच्या काही गोष्टी. गणित काय म्हणते, कस्तुरीचे 6 वर्षानंतरचे वय म्हणजे यक्स अधिक 6. इथं मांडा, इथं बराबर चिन्ह, हे तिच्या 6 वर्षापूर्वीच्या, मग 6 वर्षापूर्वीचं वय इथं मांडा, 6 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5 पट म्हणून हे 5 कंसाबाहेर. ही अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी जमली की गणित शेल्यावर गेलं. कंसातून काढा एक्स अधिक 6 बराबर हे 5 कंसातील पदाला गुणिला, हा गुणाकार 5x वजा हा गुणाकार 30. आता या वजा 30ला 6कडे येताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात 30, 5xकडे जाताना हे अधिक एक्स वजा स्वरूपात मांडावे लागतात. ही बेरीज 36 आणि ही वजाबाकी 4x. 36कडे जाताना हे 4 आता भागीला, समोर एकटे एक्स आणि हा भाग गेला 9 न, हे उत्तर आलं वर्षामध्ये. तिचं आजचं वय किती मित्रांनो? 9 वर्ष. ओके, टॅली करायचं असेल तर इथं एक पडताळा म्हणून 1 मिनिट लक्षात घ्या. तिचं आजचं वय 9, गणित म्हणते कस्तुरीचे 6 वर्षानंतरचे वय, मग या 9 मध्ये 6 मिळवा, तिचं 6 वर्षानंतरचं वय असणार 15 वर्ष. हे तिच्या 6 वर्षापूर्वीच्या वयाच्या 5 पट. आता तिचं 6 वर्षापूर्वीचं वय म्हणजे 9 वजा 6, उत्तर 3, 5 पट, मग आता 3चे 5 पट म्हणजे 15. पडताळा योग्य आहे. आजचं वय किती मित्रांनो? 9 वर्ष. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.